सर चव्हाण सर आपलं स्वागत होतं. चव्हाण सर, चव्हाण सर आपण पुढे या. वामनजी पवार आपण त्यांचं चव्हाण सरांचं स्वागत करावं. खरं तर चव्हाण सर आलेत का? या. हसवत हसवत क्षणात थोडे रडवत होते शिक्षक आणि शब्दाने नाही कळले तर बडवत होते शिक्षक. राग यायचा तेव्हा जेव्हा लहान होता मेंदू, आता कळले हिऱ्यास न कळत गडवत होते शिक्षक. आदरणीय चव्हाण सर आपलं या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय. आपण या स्वागताचा स्वीकार करावा.
तर त्या कसं आहे,
आदरणीय पी एस I Chavan साहेब एक कर्तव्यदक्ष अधिकारी, दबंग अधिकारी, आपलं या ठिकाणी स्वागत होतोय. साहेब चव्हाण साहेब आपण पुढे या आणि आपण या स्वागताचा स्वीकार करावा. चव्हाण साहेब पाठीमागे आहेत का? आले आले. बघा त्यांच्या चालण्यामध्ये बघा आपण लगेच ओळखतो, एक दबंग अधिकारी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय चव्हाण सर आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संतोषजी पवार आपणास विनंती, आपण साहेबांचं स्वागत करावं, सन्मान करावा, सत्कार करावा आणि कौतुक करावं. साहेब शुभेच्छांचा वर्षाव करण्याकरिता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
बॅटरी देऊ का?
साहेब आपण स्थानापन्न व्हाल अशी अपेक्षा. यानंतर आमचे टाळे विभागाचे मामा मामा कुठे गेले? आमचे शरदजी सावंत मामा खास सांगोल्यावरून या ठिकाणी आलेले आहेत. शरदजी सावंत साहेब आपण आपले या ठिकाणी स्वागत होतंय. आपण या ठिकाणी स्वागताचा स्वीकार करावा. शरदजी सावंत साहेब सांगोला यांचं स्वागत करण्यासाठी पवार कुटुंबीय विकासजी कांबळे, विकासजी कांबळे साहेब आपण पुढे या साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं.
हळूहळू असं धरून शूटिंग करायचं माणसांचे चेहरे. हां, तू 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 नको, तू नको,
मामांना माहित आहे आज तेहतीस वर्षानंतर लग्नाचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, मग आपण मामा असलंच पाहिजे.
असं असं थांबा जरा, एवढा फोटो काढू दे.
आपल्या लाडक्या भाचीला खरे तर आशीर्वाद देण्यासाठी मामा आवर्जून उपस्थित आहेत.
धर रे. माणसांचे चेहरे बरोबर घ्यायचे. हां,
आता कसा असतो विषय, हा नाजूक विषय असतो. मामा आले आणि नाजूक विषय असतो म्हणजे मेहुण्याने आलंच पाहिजे, नाहीतर कुठेतरी थोडंसं गोळ होतो. या ठिकाणी लाडके मेहुणे म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते दोन मेहुणे आहेत, आदरणीय मोहनरावजी वाघमारे आणि बापूराव वाघमारे. आपण दोघंही पुढे या. आपल्या दोघांचंही या ठिकाणी आम्ही यथोचित सन्मान सत्कार आणि स्वागत करीत आहोत. सन्माननीय मोहनरावजी वाघमारे साहेब आणि बापू वाघमारे साहेब, सन्माननीय बाळासाहेब कांबळे साहेब आपण त्यांचं स्वागत करावं, कौतुक करावं. बाळासाहेबजी कांबळे साहेब पुढे या.
जावा इकडे माग. चेहरे इथून घ्यायचे, मुला ह्यांचे घ्यायचे परत.
हा या या बाळासाहेब या. सन्माननीय मोहनरावजी वाघमारे आणि बापूजी वाघमारे यांचे लाडके मेवणे बरं का, साहेबांचे लाडके मेवणे. खरं तर टाळी मच्छर मारल्यासारखी नसावी, टाळीचा आवाज खरं तर काळजाला भिडावा. बघू एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे, जोरदार बघू. वा वा, मेवण्यांसाठी, साहेबांच्या आणि साहेबांसाठी. वाघमारे साहेब आपण स्थानापन्न व्हावं, आपणास विनंती. यानंतर आम्ही तारळे विभागाचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय आनंदरावजी कांबळे साहेब पाटणवरून खास या सेवानिवृत्ती समारंभाच्या निमित्तानं आपण उपस्थित झालेला आहात. आम्ही आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करीत आहोत. आपलं या ठिकाणी सन्मान होतोय, स्वागत होतोय. जगन्नाथजी सावंत साहेब, हा तारळे विभागाचे आमचे आरसुळे साहेब, आरसुळे साहेब आपण त्यांचं स्वागत करावं. या आपल्या हस्ते या ठिकाणी स्वागत होतंय. हा आरसुळे यांच्याकडे पाहिलं का, एक आरसुळे तरुण तडफदार, एक सामाजिक क्षेत्रात कार्याची आवड असणारा आणि उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांनी नाव कमावलं ते उद्योजक तुषारजी आरसुळे यांच्या हस्ते साहेबांचं पाटणच्या स्वागत होतंय. सन्माननीय सचिनजी सावंत लोटेवाडी, लोटेवाडीकर साहेब पुढे या, आपले या ठिकाणी स्वागत होतंय.
इकडे ह्या माणसांचे चेहरे
हा आणि लाडक्या मेहुण्यांच्या हस्ते आपण स्वागत करूया संतोषजी पवार साहेबांचं तुमच्या हस्ते स्वागत व्हावं. या गळा भेट घ्या आणि पुष्पदेऊन स्वागत करा.
इकडे बी घ्यायचं.
कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे, नेहमी प्रत्येकाच्या सुखदुःखात साथ देणारे या तारळे विभागाचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य, ज्यांच्याकडून शब्दाचा भांडार आम्ही घेतो, आम्ही शब्दांची भुकेली माणसं आणि अशाच शब्दांचा पुरवठा आम्हाला कायम करणारे, आम्हाला कायम मार्गदर्शन करणारे आमचे आदरणीय गुरुवर्य मार्गदर्शक आदरणीय साहेबरावजी भंडारे साहेब, मी आपणास विनंती करतो कृपया आपण पुढे यावं. आपलं स्वागत होतंय, आपण या स्वागताचा सन्मान करावा, स्वीकार करावा. सन्माननीय राजारामजी भंडारे साहेब म्हणजे साहेबराव, आम्ही असं म्हटलं. सन्माननीय राजारामजी भंडारे सर आपलं या ठिकाणी स्वागत होतंय, दिलगिरी व्यक्त करतो आणि हे स्वागत करण्यासाठी आम्ही विनंती करतो साहेबांचे लाडके मेहुणे बापूराव वाघमारे, बापूराव वाघमारे साहेब, थांबा थांबा साहेब, तुम्ही फक्त निवांत राहायचं आता. बापूरावजी वाघमारे साहेब या. तारळे विभागाचं आम्ही तुमच्याकडून स्वागत स्वीकारतोय. या साहेबांचं तुमच्या हस्ते स्वागत व्हावं. दादासाहेब सावंत पवार साहेबांचे मेहुणे लोटेवाडीवरून आपण आलेला आहात. आपलं या ठिकाणी स्वागत होते. आपण पुढे यावं आणि या स्वागताचा आपण स्वीकार करावा. हे स्वागत करण्यासाठी तारळे विभागाचे युवा नेते समाजरत्न आणि साहेबरावजी पवार साहेब यांचे जावई राहुलजी रोकडे साहेब, राहुलजी रोकडे साहेब, मी आपणास विनंती करतो संतोषजी पवार यांचे मेहुणे यांचं आपण स्वागत करावं. थांबा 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 मेहुणे साहेब तुमच्या हस्ते नाही, थांबा रोकडे साहेब या पुढं. हा हा थांबा. हो लोटेकर इकडे या, इकडे या, इकडे या साहेब, इकडे या. अहो मेहुण्यांच्या हस्ते पण तुमचं स्वागत आहे, थांबा ना. हा संतोषजी पवार साहेब तुम्ही बी स्वागत करावं.
या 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 बाबा या या आतमध्ये इकडून जायला लाईन होते का जागा ना इकडं पुढं.
काय झालं, राहिलेल्या मंडळींचं आपण स्वागत करूया, वेळ लावायला नको. आणि ज्यांचा आवर्जून सन्मान करणं, सत्कार करणं, कौतुक करणं अत्यंत गरजेचं आहे ते पवार साहेबांचे युवाई एक अधिक अधिक उत्कृष्ट बौद्धाचार्य आणि पत्रकारितेतील बादशाह सन्माननीय प्रकाशजी कांबळे साहेब आपलं या ठिकाणी स्वागत होतंय. आपणही या स्वागताचा स्वीकार करावा. हे स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो फौजी साहेब प्रल्हादजी फौजी साहेब आपण या ठिकाणी स्वागत करावं. थंडी गुलाबी आहे, या गुलाबी थंडीचा आनंद घेत आपण या कार्यक्रमाला
बस इथं इथं बस आता बाहेर
सुरुवात केलेली आहे. यानंतर साहेबांच्या वरती कायम मनापासून प्रेम करणारे, साहेबांना शाबासकीची कायम थाप देणारे त्यांचे बंधू म्हणजेच खरं तर तुम्हाला सांगतो बरं का, ज्यांच्याबरोबर भावाची साथ असते ना तो माणूस कधी हरत नाही. म्हणून तर अडतीस वर्ष सेवा केली, मग अशी साथ देणारे सन्माननीय निवृत्ती भाऊ अळसुळे आपले या ठिकाणी आम्ही स्वागत करीत आहोत. भाऊंना विनंती आपण पुढे या आणि या स्वागताचा स्वीकार करावा. बाबासाहेब आपण लय पाठीमागे बसला, पुढे या. आपण वंचितचे अध्यक्ष आहात, पुढे या ना. आपण बाबासाहेब आहात, बाबासाहेबांनी एवढं पाठीमागे बसलं कसं होणार?
आणि सत्कार करतात आमचे साडूभाऊ बाबूरावजी पवार. बाबूराव पवार म्हणजे आमचे साडू बर का. आणि आमच्या तिथे बसलेले वहिनी आहेत त्यांच्या मिसेस, माझ्या मोठ्या वहिनींच्या धाकट्या बहीण आहेत त्या. हा थांबा थांबा, सत्कार होतो साहेब, थांबा, फुल द्या. हा, तारळे विभागातील खंबीर नेतृत्व, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, कायम आमच्या पाठीवरती शाबासकीची थाप देणारे आदरणीय जगन्नाथजी, आदरणीय मधुकरजी जगधनी अण्णा आपले या ठिकाणी स्वागत होत आहे. कृपया आपण पुढे या. आता आपण जागेवरती स्वागत करूया. हा, जागेवरती आपण कृपया स्वागत करूया. सन्माननीय मधुकरजी जगधनी अण्णा आपलं या ठिकाणी स्वागत होतं. आपण या स्वागताचा स्वीकार करावा.
वंदितो अ अ वंदितो अ. कुठला फोन आहे हो? माझाच आहे. कुणाचा? माझा डिस्की तिथे लाईव्हला जरा दिसशील. टीव्ही टीव्ही नाही.
हा
लाईव्ह आहे चालू बेडा. व्हिडिओ काढलाय.
बर का, हा घेतो घेतो घेतो, एक मिनिट, बोलवतो त्यांना, बोलवतो.
विचार मला काढत नाही का व्हिडिओ?
आमचे एकदम जिवलग मित्र आहेत बर का,
इथं लाईव्हच आहे. किती मिनिटं? दहा मिनिटं झाली.
सावरघरचे प्रथम नागरिक तथा सरपंच
इथं
अंकुशजी सप्रे साहेब, आपण पुढे या, कृपया पुढे या. आपल्या या ठिकाणी आम्ही यथोचित सन्मान सत्कार स्वागत करीत आहोत. कृपया पुढे या, पुढे या, पुढे या, लोकांना बघू द्या, सरपंच साहेबांना बघू द्या जरा, या पुढे या.
असं नुसतं दाखव. लय हलवायचं नाही.
एका बोटावर ट्रॅक्टर फिरवणारा बर का सरपंच, सत्कार फक्त नको कायम. आणि सुंदर फोटो त्यांचाच ते काढतात ते रामा सप्रे यांचंही मनपूर्वक स्वागत. यानंतर आपण बसलेल्या मंडळींचं आपण स्वागत करूया. तारळेगावचे माजी सरपंच सन्माननीय शंकररावजी सरगणे आपल्या या ठिकाणी स्वागत होते. सन्माननीय मधुकरजी गायकवाड यांना आपलंही स्वागत होत आहे. सन्माननीय मधुकरजी मिसे यांना आपलंही स्वागत होत आहे. पुढे पुढे पटपट स्वागत घेऊन पुढे जावा, पुढे या. सन्माननीय आप्पासाहेब सोनवणे आपलंही स्वागत होतं. आपण या स्वागताचा स्वीकार करावा. आता आपण एक काम करूया भाऊ, आता डायरेक्ट.